चालू.
नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
मी उदय पाटील देवसरकर, राहणार कोपरा बुद्रुक, पोस्ट चातारी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. इथून कास्तकार आलेले आहोत आम्ही. नारायण माने यांचे कृषी केंद्राचे संचालक आहेत. हे पोलीस पाटील प्लस शेतकरी कोपरा बुद्रुक गावचे, हे पण देवसरी गावचे पोलीस पाटील देवीदासराव देवसरकर. तर आम्हाला SRT तंत्रज्ञानाबद्दल माहिती भेटली. त्या हिशोबाने आम्ही रावसाहेब दगडू मोरे, बाबुळगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे शून्य मशागत शेती तंत्र काय असते हे पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी आलेलो आहो. तर माती ही केवळ संसाधन नसून जीवनाचा उगम आहे. ती जिवंत आहे, म्हणूनच सर्व सजीव निर्माण झाले आहेत आणि होत आहेत. सेंद्रिय कर्ब हा मातीचा आत्मा असतो. तोच प्रत्येक सजीवाचा अविभाज्य घटक आहे. शेतीपुरता विचार करायचा तर मातीतून उपजणाऱ्या सर्व पिकांची उत्तम वाढ आणि भरघोस उत्पादन पाहिजे असेल तर मातीचं सशक्त पाहिजे आणि ते केवळ सेंद्रिय कर्ब वाढूनच ते शक्य आहे.
शक्य आहे.
हे आपले रासायनिक खत किंवा वैत्या करून नाही होणार. हे आपण SRT या विषयाबद्दल थोडं कर्बाबद्दल माहिती सांगत आहोत. बरं, शून्य मशागत तंत्राने अधिकाधिक पिके घेणे. सध्या हवामानात अनेक बदल होत आहेत, जसे मान्सूनचे उशिरा आगमन, अनिश्चितता, पर्जन्यमान सरासरीपेक्षा कमी पाऊस, गारपीट, अवकाळी पाऊस, तापमानातील चढउतार यामुळे वातावरणाचा समतोल बिघडत आहे. या हवामान बदलाशी जुळवून घेताना शेतीमध्ये काही बदल करावे लागतील, नवीन तंत्रज्ञान वापरावे लागेल. या अनुषंगाने संवर्धित शेती ही संकल्पना उदयास आली आहे.
नमस्कार.
हा, तुम्ही विचारा, तुम्हाला काय जी माहिती पाहिजे तुम्हाला, तुम्ही ती विचारा. तुम्हाला जी माहिती पाहिजे ना ती तुम्ही विचारा. मग माझ्या परीनं काय मला सांगता येईल तशा पद्धतीने मी सांगेल. की समजा तुम्ही एवढ्या दुरून आले, जवळपास तुमचं 500 किलोमीटरवरून तुम्ही आले, तर तुमचं समाधान बी व्हायला पाहिजे ना.
हो,
एवढे दूर आले आणि SRT शेती तुम्ही बघितली तर तुमचं समाधान व्हायला पाहिजे. तुम्हाला असं काही वाटायला पाहिजे की बा आपणही करावं अशी शेती. हे जे SRT तंत्रज्ञान जे आहे त्याचा स्वीकार आपण करावा. तुम्ही आता गावातले प्रतिष्ठित लोक आहे, पोलीस पाटील, दोन गावचे पोलीस पाटील, हे दुकानदार, तुम्ही
आम्ही उद्योजक आहोत आणि आमची फार्मर प्रोड्युसर कंपनी पण आहे,
उद्योजक आहेत. उद्योजक आहेत.
हां, मग आता तुमची FPC company म्हटल्यावर आता तुमच्या ताब्यामध्ये 100-100 200-200 लोक आहेच.
FPC. 530 सध्या आमचे सभासद आहेत.
हां, तर तुमचे 530 आहे.
हां,
आता यांचे बी 1000 तरी कस्टमर असतील.
कस्टमर आहे.
यांच्या गावात, यांचं तर पूर्ण गावाच यांच्या ताब्यात आहे.
हां हां,
मग यांनी जर समजा तुम्ही प्रत्येकाने एक एक एकर जरी केलं, मी म्हणत नाही तुमची पूर्ण शेती करा म्हणून, तुमच्या असलेलं ताब्यातलं करा, तुम्ही 10% करा फक्त.
कुठून तरी सुरुवात करायची या हिशोबाने.
10% जरी तुमच्या क्षेत्रातलं वर तुम्ही सुरुवात केली, त्या 10%मध्ये तुम्हाला काय अनुभव येतो तर त्याच्यात जर चांगला अनुभव आला तर तुम्ही पुढं वाढवशाल आणि तुमचं बघून अजून असे गावातले करतील. त्याच्यामुळं काय होईल की आपला जो आपल्या शेतीवर जो होणारा खर्च आहे तो खर्च कमी होईल. तो खर्च कमी होऊन उत्पादनात वाढ होईल, जमिनीचं आरोग्य सुधारेल. ह्या 2-3 गोष्टी आपल्यात होतील.
जमिनीचं आरोग्य हा मुख्य पार्ट आहेच ना. जसं आपणाला आपलं शरीर चांगलं राहावं वाटते, आपण जसं की सेंद्रिय खावं, असं खावं तसं करतो, तसं जमिनीला पण विचार आजकाल आपण करणं झालो.
हां, तर हां, तसं जमिनीला बी सेंद्रिय कर्ब पाहिजे. आता माझ्या ह्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब 1% आहे, ह्या जमिनीचा कमी आहे, कारण याच्यामध्ये आता हे पहिलंच वर्ष आहे, याच्यात 0.21 आहे फक्त.
हां,
कारण हा अद्रकीच्या वावरामध्ये आतापर्यंत केलंच नव्हतं, एवढं हे मुद्दाम ठेवलं होतं तसं.
अद्रकात आपल्या बरं,
पाच याचं आणि याचं काय फरक पडतो बा, एवढंच ठेवलं होतं 20 गुंठे फरक पाहण्यासाठी.
फरक पाहण्यासाठीच ठेवलं.
तर त्याचं आता यावेळेस त्याची माती परीक्षण केलं आणि त्याच्यात 0.21% निघाला त्याचा कर्ब. मग आता करून टाकलं ते पण, म्हणजे आता मला खात्री होऊन गेली की सेंद्रिय कर्ब वाढतो. आता याच्यामध्ये SRTमध्ये 3 मुद्दे महत्त्वाचे. पहिला मुद्दा म्हणजे बेड बनवायचा,
हां,
हं.
तो बेड तोडायचा नाही.
हं.
दुसरा मुद्दा की जे आपण पीक घेऊ ते कापून घ्यायचं, उपटून घ्यायचं नाही, ते जे खोड आहे ते खाली जमिनीला राहू द्यायचं.
बर बर
आणि तिसरा मुद्दा पिकाची फेरपालट, ती खूप महत्त्वाची फेरपालट.
बर
कारण आता आपण ती मक्का बघितली तिकडे, मक्यावर मक्का असल्यामुळे थोडीशी हलकी आहे आपली मक्का आणि बाजूची मक्का फेरपालट होतं पीक, तर ती
बर.
चांगली.
भारी आपल्यापेक्षा भारी मक्का आली, तर फेरपालट गरजेचा आहे.
हां, फेरपालट गरजेचाच आहे. तू कोणी समजा आमच्या इकडं
म्हणजे SRTच्या तंत्रज्ञानानुसार आपण जर शेती करत राहिलो तर वेगवेगळी पिकं त्या जमिनीत घेत राहणं गरजेचे आहे.
हां, हो,
तेच पीक त्याच जमिनीवर परत पुन्हा घेतलं तर त्याचा ॲव्हरेज किंवा त्याचा जे उतार म्हणू, उत्पन्न म्हणू, ते आपल्याला कमी मिळतं.
उत्पादन हां कमी नाही, निश्चितच कमी मिळतं.
नाही, SRT असो की आपली साधी शेती असो,
हां, साध्या शेतीत बी
त्याच्या इथे नाही,
फेरपालट हा आमच्या आजोबाच्या काळात काय होतं की एकाच ढेल्यात इकून पेरत जात, काय कापूस लावत जायचे.
तसंच आहे. हां हां
कापूस लावल्यानंतर लगेच अर्ध्या ढेल्यातूनच मग ती इथपर्यंत कापूस आहे याच्यावर लावू नका म्हणायचे, इथून ज्वारी पेरा.
हां हां, आणि जे ज्वारी पेरली पुढच्या वेळेस तिथं कापूस तर तिकडून लावत यायचं आणि बस इथून इकडे.
हां, पुढच्या वेळेस तिथं कापूस आहे, तिकडून मग मूग असा फेरपालट राहील, तर तो फेरपालट बंद झाला.
हां हां.
सोयाबीन चना, सोयाबीन झाले की चना, चना झाले की सोयाबीन. आज मला वाटते 15-20 वर्षापासून मी बघत आहो.
आणि सोयाबीनमध्ये तुम्हाला आहे ना खर्च खूप आहे आणि उत्पादन कमी आहे.
कमी आहे.
उत्पादन कमी आहे, रेट नाही.
ऑलरेडी भावच कमी आहे.
हां, मग रेटच नाही ना. आता त्याला भाव कमी असल्यावर त्याला जो होणारा खर्च आहे तो तर कम्प्लीटच आहे. ट्रॅक्टरवाला काही कमी घेणार नाही, ट्रॅक्टरवाला तेवढेच पैसे घेईल, बाकी खतं औषधी तुम्हाला तेवढेच लागतील, लेबर तेवढंच लागेल, पण तुमचा जो उत्पादन रेट आहे तो रेट तुम्हाला भेटत नाही.
नाही,
त्याच्यामुळं काय होऊ लागलं की तोट्यात येऊ लागले आणि शेतकरी बरेचसे आत्महत्याकडे.
SRT मध्ये समजा आपला याचा खर्च पण वाचतो. पहिला मुद्दा, जमिनीचं कर्ब वाढते.
हां, तर तणाचं नियंत्रण वेळेत करणे.
हां
आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असा बी गैरसमज आहे की तणनाशक फवारल्याने गांडूळ मरत्या, पण तणनाशक फवारल्याने मरत नाही गांडूळ.
हां
गांडूळ आपण जे युरिया वगैरे टाकतो त्यांना मरत्या, पण युरिया टाकत असताना ही जर शेती आपल्याला करायची तर आपण एक त्या गांडुळासाठी मेसेज म्हणू, मेसेज आपण त्यांना द्यायचा.
हां.
आपल्याला त्या शेतामध्ये जर काही काम करायचं, समजा खत वगैरे टाकायचं किंवा बेड रिपेअर करायची, तर आपण त्यांना एक मेसेज द्यायचा. 1 किलो युरिया घ्यायचा, त्याच्यामध्ये वाळू मिश्र करायची एक 5-6 किलो, आणि 1 एकर क्षेत्रा पूर्ण क्षेत्रामध्ये ते पसरून द्यायचं.
हां. 1 एकरचं प्रमाण समजा
1 एकरमध्ये 1 किलो, जास्त नाही घ्यायचं, 1 किलोच, कारण त्यालाही घातक होत नाही, फक्त ते त्यांना समजून जातं.
1 किलो.
अँटीमिशन भेटते समजा.
हां, किंवा इथं काहीतरी धोका आहे, मग ते काय होतं भूमिगत होता, ते थोडेसे खाली जातात, ते खाली गेले की वरती आपल्याला मोकळं राहतं मग
आहे.
तुमच्या अनुभवावरून ते गांडूळ मरत नाहीत तणनाशकानं.
खत वगैरे टाकायला.
मला शंका होती, कारण मी ऊसात पाचट दरवर्षीच ठेवतो, पाचट फुकून देत नाही.
हां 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 हां. पण मग तुमच्या शेतामध्ये ना गांडूळ खूप असतील, पाचट फुगत.
हां, डुकरं आत्ता खूप करतात ते.
हां, ते मग ते डुकरं त्या तेवढा त्रास होईलच, गांडूळ म्हटल्यावर डुकरं येणार.
हां, तर आम्ही खत टाकतो आणि हे टाकतो, खतही बरंच राहते ना त्याच्यात.
हां, आणि तुम्ही जे समजा ऊस तुटून गेल्याच्या नंतर जे रान तयार करते पुढच्या पिकाला, तर त्याला तुम्ही रोट्या मारून
हां
हो.
नांगरून हे एवढे कुठं नाही करायचे नाही.
हां,
पहिले नांगरतो आम्ही.
हां
नांगरल्यावर पुन्हा मग कल्टिवेटर करतो.
हां
कल्टिवेटर झाल्यावर पुन्हा रोटर करतो.
हां
रोटर झाल्यावर पुन्हा मग त्याला जमलं पाऊस वगैरे तर पुन्हा वखरतो त्याला.
2 4 5 पाळ्या होतात,
हां, म्हणजे होतच.
2-4 पाच.
तर आपण तेवढं कुटाणा नाही करायचा.
ऊस मोठा होईपर्यंत.
हो.
ऊस तुटून गेला ना त्या वावराला एक 15 दिवस राहू द्यायचं, पाणी द्यायचं नाही काही नाही.
हो.
15 दिवसानंतर पाणी द्यायचं. मग त्याला कोमटे येते असे, ते कोमटे आले की राऊंड अप जे ग्लायसिल आहे ना, हे
हो.
ग्लायफोसेट.
ग्लायपोसेट हे 200 मिली घ्यायचं, मीठ टाकायचं त्याच्यात 100 ग्रॅम जाडं मीठ
हां
बरं.
आणि एक मुठभर युरिया हे फवारून द्यायचं.
हम्म.
हां
ते पूर्ण कुजून जातं. आपलं ते पूर्ण कुजून गेलं की मग त्याच्यावर तो बेड ऑटोमॅटिक तयारच आहे.
हो.
आणि तुमचा ऊसाचा जो बुडखा आहे त्याच्यामध्ये तर सगळ्यात जास्त सेंद्रिय कर्ब आहे.
हो.
मग मग आमच्या कापसाला मक्याला काय करता, कारण तो 3 वर्ष 4 वर्षापासून थांबवला ना तुम्ही, मग ते म्हणजे तो कर्ब तुमचा लगेच फास्ट वाढतो.
हां. नाही जर काढला दुसरं पीक घ्यायचं झालं तर ऑप्शन ऊस काढायचा नाही आपल्याला, मोडायचा.
दुसरं हां
तर या पद्धतीत मका ही वाळूनच जाते ॲटोमॅटिकच.
आता मग ऊसाचंही तसंच ना, वाळून जा,
त्या
सांगायचं ना त्यावर
हां
मिठानं ते त्यांना हे जाते का ते?
ते लगे पूर्ण कुजून जातं.
ऊस ऊस तुटल्यावर पाचू द्यायचा ऊस.
हां हां.
इतकाले पिलं झाले त्या पिलावर पुन्हा काय की ना आपल्याला मीठ घ्यायचं, ठोकरे मीठ, जाडं मीठ घ्यायचं.
जाड मीठ, हा जाड मीठ.
त्याच्यासोबत काय की ना 100 ग्राम युरिया घ्यायचा आणि 200 मिली राऊंड अप जे तणनाशक जे राहतात ते तणनाशक त्याच्यावर मारून टाकत किंवा ज्यावेळेस ऊस पाचवल्यावर.
हां, मोडायचं असं.
हां, म्हणजे ते पूर्ण ते करपून जाईल ना.
हा, मोडायचं असेल तर हा पूर्ण जातं. आणि मग त्याच्यावर तुम्ही बिनफिकीर पिकं घेऊ शकता. आपले बरेच शेतकरी तसे करतात.
थोडं आपण आता या SRTच्या संदर्भात बोललेलं बरं राहील. आपण थोडा विषय लांबायला आपला.
हा, बोला ना.
तर आता या पिकात तणनाशक मारते वेळेस तुम्हाला काय अडचण कापसामध्ये जे भुया शेंगा आहे, भुईमुग,
आता याच्यामध्ये ना खरं म्हणजे कापसामध्ये भुईमुग मी घ्यायला नाही पाहिजे होता.
हां तेच, त्या जो तणनाशक त्याच्याशी रिलेटेड येईल तोच पीक घ्या पाहिजे.
हा, तोच ते आपण ते पीक घ्यायला पाहिजे. पण आता कसं आहे, माझ्याकडे दुसरं शेतामध्ये म्हणजे एवढीच कापूस आहे, मग भुईमुगाला एवढी जागा आहे, म्हणून मी काय केलं, होईल बा थोडासा त्रास होईल आपल्याला, म्हणून मी त्यामध्ये भुईमुग घेतला. आणि भुईमुगाचं तणनाशक अलग आणि कापसाचं तणनाशक अलग, मी दोन्ही तणनाशक फवारले. पण कसे फवारले, भुईमुगाचं जे तर त्याचं बाजूलाच उडू दिलं नाही, त्याला हुड लावलं, त्या नवजलला कट नवजल वापरलं, त्याला हुड लावलं आणि त्या हुडाच्या वरूनही कपडा बांधला, कारण हवा होती थोडंसं का अशी वाफ जायची,
हां,
राहते राहते जात.
हां, तर त्याच्यामुळे त्याच्यावरूनही कपडा बांधला आणि अगदी असं त्याला खेटून असं मारून दिलं भुईमुगाला. आणि कपाशीलाही तसंच केलं.
बेड असतं तरी फरक पडला होता.
हां हां, बेड असता थोडासा फरक पडला असता, पण ते रिपेअर करताना आले, थोडं लवकरच पाऊस झाला, करू करू करून.
तर तुमचं आम्ही यूट्यूबला बघितलं आणि तुमच्या बऱ्याच दिवसापासून कॉन्टॅक्टमध्ये होतो की बुवा आम्ही येणार आहे येणार आहे.
हो
तर कानाचं आणि डोळ्याचं जे अंतर म्हणतात ना, 4 बोटाचं आहे.
हा, बरोबर आहे, 4 बोटच आहे.
तर यूट्यूबला ऐकून समाधान झालं नाही आमचं.
हा, बऱ्याचशा वेळेस असं वाटतं
आणि आमचे पोलीस पाटील देवीदासराव म्हणले हे उत्तम कास्तकार आहेत, तर हे म्हणले आपण एक वेळेस अवश्य जाऊनच येऊ.
काही बी दाखवता बा, भेट देऊ.
जसं कानाचं आणि डोळ्याचं जे अंतर आहे 4 बोटात, तसं आपण पाहिल्याशिवाय आपण काय करू नये.
बरोबर आहे, पाहिल्याशिवाय खात्री होत नाही ना.
हां, तर त्या हिशोबाने समजा तुम्हाला काही अडचण नाही तुमच्या अनुभवावरून. आज किती वर्ष झाली तुम्हाला?
मी 6 वर्षापासून करतो. 6 वर्षापासून मी हे शेत नांगरलं नाही, रोट्या केलं नाही.
हे 6वं वर्ष आहे की 7वं आहे आता?
नाही, आता हे 7वं आहे.
7वं वर्ष, 6 कंप्लीट झाले.
6 कंप्लीट होऊन गेले. 6 कंप्लीट होऊन गेले.
जे तुम्हाला 6 वर्ष कंप्लीट झाले, 6 वर्षामध्ये तुम्हाला जे वार्षिक या 8 एकर जमिनीला जवळपास 70-80 हजार रुपये तुम्हाला जे ट्रॅक्टरचा, जे बैलाचा, हे 1 लाख रुपयाच्या जवळपास तुमचा खर्च पूर्णतः वाचला.
हां, 1 लाख रुपये लागायचे
आणि उत्पन्न जे तुमच्या शेजाऱ्याला होतं त्या उत्पन्ना एवढंच उत्पन्न तुम्हालाही झालं.
वाचला, आणि तेवढंच होतं, त्यांच्यापेक्षा थोडंफार जास्त होतं.
म्हणजे तुम्ही 1 लाख रुपयानं त्याच्यापेक्षा नफ्यात
दरवर्षी
तो नफा आणि 20% उत्पन्न वाढलं.
हो उत्पन्न वाढलं आणि जमिनीची पोत जे
उत्पन्न वाढ, परत खताचाही खर्च.
त्याचं म्हणजे असं करेक्टच मेजरमेंट नाही उत्पन्नाचं,
आहे ते सुधारलेलीच आहे.
हा
ते जास्त येते, 20%च्या वर येऊ शकतो, 20%
हो, पण मग आपण 20%च धरा, कारण आता एवढं काही आपण
हां,
कन्फर्म घेतो.
हां, आणि खत 50% खत कमी झालं ना आता.
कॅल्क्युलेशन नाही आपल्याला. बरं.
कारण मी पहिल्यांदा काय केलं, एकदम खत नाही कमी केलं, पहिल्यानं थोडं का 10% कमी, मग 20% कमी, असं कमी कमी करता करताय ना आता 40%च खत वापरतो मी.
हां, नाही ते तर डोस असतेच ते
आता एकरी फक्त एक बॅग याची टाकतो 20-20-0ची.
वार्षिक, म्हणजे एका त्या हंगामात
हां हां, त्या हंगामाला एक बॅग टाकतो आणि बाद झालं काम.
बाकीच्या बरोबर आवरेज तुमचा येऊन जात.
हां, जेमतेम थोडंफार कमी बी येत असेल तर काही अडचण नाही आपल्याला, कारण हा खर्च कमीच आहे ना आपला, पण कमी येत नाही तेवढंच त्यांच्या एवढंच आपल्याला येतं.
हां, चालेल. फवारणी सेम समजा, कीटकनाशक हे
फवारणी ते बाकीचं जे आहे ना तुम्ही रेग्युलर जे करता सेम तुम्हाला तसं करणे, फक्त त्याच्यामध्ये तणनाशक जास्त वापरणे आपल्याला.
ते सर्व. तणनाशकच्या समजा एका सीझनला फवारण्या किती होतात एक हंगाम?
कपाशी जर असली तर कपाशीला 3 फवारण्या होत्या तणनाशकच्या आणि मकाला एकच होती.
बर. पुन्हा मजूर वगैरे निंदन करण्यासाठी?
नाही मजूर नाही त्याला आता फवारणी केल्यावर मजुराची गरजच नाही ना.
बर,
पहिले मजुराकडं सकाळी जायचो मी 8-9 वाजेला, 8च्या पहिले <laughs> ते झोपातच येतं.
हां, तेच चालतं. चला, काही शंका कुशंका असतील तर आमचे पोलीस पाटील विचार.
हा, पोलीस पाटील विचारतील, विचारा.
प्रथमतः तुम्हाला नमस्कार.
नमस्कार.
आम्ही 500 ते 600 किलोमीटरवरून यवतमाळ जिल्ह्यातून उमरखेड तालुक्यातून आलेलो आहोत तुम्हाला भेटण्यासाठी.
हां,
आणि आम्हाला शेती करण्याची खूप आवड आहे, कारण आमच्या पारंपरिक वडिला आजोबापासून शेतीच करतात आणि आम्हीसुद्धा शेती करतो आणि जमल तेवढं गावाला बी आम्ही मदत करतो. ज्यावेळेस आम्हाला ही संकल्पना तुम्ही केली त्यावेळेस तुम्हाला अडचणी कोणकोणत्या आल्या?
अडचणी महत्त्वाचा प्रश्न विचारला. पहिली अडचण तर आपल्या घरातून येते. आता ज्यावेळेस तुम्ही इथून जाणार घरी आणि म्हणणार की बा आता आपल्याला SRT करायची, तर पहिलंही तुम्हाला घरातून विरोध होईल की बगर नांगरणीची शेती कुठं होईल का, याच्यात आवतं घातले नाही तर शेती होईल का.
हां हां
पण होती, कारण पहिले पर्याय नव्हते म्हणून आपण त्याला तणनाशक नव्हते म्हणून आपण कुळवणे करायचो. कशासाठी? ते तण नियंत्रण करायसाठी. पण आता आपल्याजवळ पर्याय ना. जसे समजा पहिल्यानं काही आपल्याला निरोप द्यायला जायचं दुसऱ्या गावाला तर मोटरसायकलीवर जाऊन त्याला निरोप द्यायचं. आता तसं राहिलं नाही. आता मोबाईल काढला की त्याला काय निरोप द्यायचं ते जातं, दिलं जातं. आता कोणी जाऊन सांगत नाही. मग तसंच पूर्वी काय करायचे की तण झालं की त्याला पाळ्या मारायचे, तणनाशक नव्हतं म्हणून. पण आता तणनाशक आहे, पाळ्या कशासाठी मारायच्या? बरं, पाळी न मारल्याचा अजून एक तुम्हाला फायदा सांगतो मी की त्या पिकाच्या मुळ्या अशा बाजूला असत्या, दूर दूर असत्या, अशा तंतुमय मुळ्या राहत्या बाजूला, 2-2 फूटपर्यंत बाजूला राहत्या. आणि आपण त्याच्यात पाळी मारतो आणि त्या मुळ्या तोडतो, म्हणजे ते अन्न जमा करणाऱ्या मुळ्या आहे त्याच आपण तोडून टाकतो. ह्या तणनाशकामुळं काय होतं की ते तण कुजतं, ते मुळ्या तुटत नाही, त्या ठिकाणी गांडूळ येते.
आम्ही समजा ज्यावेळेस सोयाबीन, आता आमच्याकडे सोयाबीन घेतो आम्ही, हळद घेतो आणि ऊस राहते आणि चणा म्हणजे हरभरा राहतो. तसं आता मी यावर्षी हळद घेतली समजा, पुढच्या वर्षी त्याच हळदीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला सोयाबीन घ्यायचं आहे. तर त्याला आता त्याची वैती न करण्यासाठी मग त्याला कसं करावं लागेल काय?
त्याला काय करायचं ते
हळद काढण्यासाठी ही होतीच होती ना.
हा होती ना, मग एवढं तेवढं चालतं ना. आता कसं आहे, आपल्याला पूर्ण पूर्ण तर काही आपण लगेच थांबवू शकत नाही.
हो,
थोडंफार आता जे आतले पिकं आहे, हळद झाली, अद्रक झाली, याला जमीन डिस्टर्ब होतीच.
पिकानुसार समजा.
पण जे समजा तुम्ही हळद काढली, हळद काढल्याच्या नंतर ती खोदून काढताय का ट्रॅक्टरने?
खोदून काढतो.
खोदून काढताय, मग तो जो बेड आहे ना तो बेड पूर्ण मोडत नाही.
नाही.
खोदून काढल्यानंतर तो पूर्ण बेड मोडत नाही. तुम्ही काय करा, त्या बेडलाच रिपेअर करायचं.
हो
रिपेअरला थोडक्यात खर्च आहे ना, बाकीचं तुम्हाला एवढं 8-10 हजार रुपये खर्च नाही ना.
हो
रिपेअर करायचं आणि त्या बेडवरतीच घ्यायचं. जर तुमच्या बेडवर तण असेल तर तुम्ही ग्लायफोसेट फवारा आणि ताबडतोब लागवड करा.
हो.
आता हे जे पीक दिसतं तुम्हाला कापूस, मी हे आज ग्लायफोसेट फवारलं आणि उद्या कापूस लावला. आणि इकडं भुईमुग आणि तूर आहे, त्या तुरीला ती लागवड करून घेतली, नंतर ग्लायफोसेट फवारलं तरी उगलं. दुकानदार, आता हे दुकानदार तुम्ही सांगत असाल काय की बा 4-8 दिवस ते तणनाशक फवारल्यावर हां
कंपनी रिकमेंड करत नाही, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा शेतकऱ्याला रिकमेंड करत नाही.
हां, आणि तुम्ही कधी उगवलं नाही तर ते तुमच्यावर येऊ शकतं, म्हणून तुम्ही सांगताय की बा त्याला 4-8 दिवस होऊ द्या.
हो नाही. हो
पण मी स्वतः अनुभव घेतला, मी 2-3 वर्षापासून अनुभव घेतो.
बरं.
तणनाशक आहे ना फवारून दिलं की लगेच लागवड करतो, किंवा लागवड केल्यावर दुसऱ्या दिवशी लगेच फवारतो, काही अडचण येत नाही त्याला, उगून येतं, कुठलंही पीक उगून येतं. म्हणजे आता मी जेवढे पेरले एवढे.
तर आता काही जणांचा समज या तणनाशकाबद्दल असा आहे की जमीन हे कडक व्हायली, जमिनीन वारंवार एकच पीक घेतल्यामुळे उत्पन्न येईना झालं.
हम्म, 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 हम्म,
तर समजा आता आपली मशागतच करायची नाही आणि तणनाशक आपण वरच्यावर मारायलो, बरोबर आहे.
हम्म. बरोबर आहे.
त्याच्यामुळं जवळपास 60% लोकांचं जे माझ्याकडं दुकानामध्ये येतात ते दुकानदारातले लोक असं म्हणतात की बा जमीन कडक खूप झाली, पुन्हा याच्यात नरमपणा नाही, हे तणनाशकामुळं असा परिणाम व्हायला आणि तुमच्याकडं जे आम्ही पाहिलं त्यातून आम्हाला हे असं काही दिसलं नाही, त्याबद्दल काही थोडक्यात सांगा.
हम्म. तर आमच्या जमिनीची निरंतर मेहनत चालू आहे.
बर.
म्हणजे तुम्ही पाळ्या मारणं हे ते हा साप्ताहिक किंवा आठवड्याला मेहनत करता.
हो.
माझ्या जमिनीची निरंतर चालू आहे, 24 तास मेहनत चालू आहे.
बर.
गांडूळ जे झाले ना तर ते 24 तास त्यांचं चालू आहे, खालीवर खालीवर करणं, त्याच्यामुळे ती जमीन तुम्हाला भुसभुशीत झाली.
बर.
तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तुमच्याही तुम्ही बांधा ना तणनाशक फवारा, तणनाशक फवारा, ते तण कुजल्याच्या नंतर 2-3 दिवसांनी तिथं जाऊन बघा, तुमचे असे पंच करण ते म्हणजे नरम होईल, नरमपणा येईल.
बर. नरमपणा येईल, नरमपणा.
तो कशामुळे की ते गांडूळ तुमची मेहनत करून घेता. आता ही जरी आपल्याला SRT विना नांगरणीची विना मेहनतीची शेती झाली, पण ही मेहनतीची खूप मेहनत, निरंतर मेहनतीची शेती आहे.
बर. बर.
निरंतर मेहनत, फक्त आपण करत नाही, आपण कामाला लावून दिले.
गांडूळ.
बरं, तुमच्याकडं मग आता बैल जोडी वगैरे असं काही?
त्यांना काहीच नाही माझ्याकडे 6 वर्षापासून बैल नाही, जोडी नाही, गाय नाही,
म्हणजे 8 एक.
याच्या अगोदर होती.
काही. हो, 6 वर्ष अगोदर होती. जेव्हा मी ही शेती करायचो ना, SRT करायचो नाही, तेव्हा होती.
बर. हं. हं.
अहो, पेरणीच्या वेळेस मी अजून 2 बैल घेऊन यायचो, कारण मक्का पेरायला समोर पेरायला एक जोडी लागायची आणि पाठीमाग तास ताबडतोब घ्यावं लागायची ना.
<laughs> हा.
पण नंतर नंतर ते ट्रॅक्टर निघाले,
राशनी करतो.
हं.
मग एका जोडीची काही गरज नाही पडायला लागली, मग एक जोडी ठेवली.
बर.
पण आता तर असं झालं, ते टोकन यंत्र घ्यायचं आणि एका दिवसात पूर्ण शेती पेरून मोकळं व्हायचं.
हं.
एक माणूस आहे ना टोकन यंत्रानं 2 एकर पेरतो
हो.
आरामशीर, काही न करता.
करतो.
बर.
अशा पद्धतीचं चाललं आपलं तंत्रज्ञान. तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्हीही करायला काही हरकत नाही.
नाही, तुमची आम्ही जमीन पाहिली, तुमच्या जमिनीचा जवळपास आता तुम्ही सांगता की बरेचसे कृषी अधिकारी तुमच्याकडे येऊन भेट देतात आणि तुमच्या जमिनीची जी पोत कृषी अधिकाऱ्यामार्फत तुम्ही
हो,
तर किती निघला म्हणजे 21 का?
तपासली आणि जे पाहिली.
तुम्हाला मी हे दाखवतो, रिपोर्ट दाखवतो त्याचे मोबाईल.
बर.
कर्ब म्हणजे सेंद्रिय कर्ब ना, 1% आहे, 1% आणि 0.8 आहे वरती.
हो हो, एकटं. बर.
बरं.
वैती केलेल्या जमिनीचा मायनस राहतो.
हां, तसे.
मायनस 0.21 आहे, नुसतं 21 नाही, 0.1,
0.21.
बर.
0.21 आहे. म्हणजे माझ्याच जमिनीचा काहीच केलं नाही आहे.
हे तुमच्याच जमिनीचं, ज्या जमिनीची अगोदर हे नाही केले.
14 म्हणजे 14 एक गुंठे याचं काहीच केलं नाही, त्याचा एवढा कर्ब कमी येतात.
बर. बर. हं. बर.
मग हा कर्ब कमी असल्यामुळे त्याला खतं ते जास्त द्यावं लागते ना, मायक्रो न्यूटन ते बरेच सोडावं लागते ना.
बर.
तसं याला काहीच करायची गरज नाही ना,
बर.
कर्ब वाढल्यामुळं.
तुमची माहिती आम्हाला खूप चांगली वाटली आणि खरंच निश्चितच आम्ही येथून गेल्याच्या नंतर जरी आमच्याकडे 10-10 एकर जमिनी असतील तर आम्ही तुमच्या SRT नुसार 1-2 एकर जमीन जे आहे ते एक निश्चितपणानं येथून या तुमच्या मार्गदर्शन घेऊन गेल्याच्या नंतर आम्ही ते निश्चितपणानं करू आणि त्याचे जर काही परिणाम किंवा दुष्परिणाम आम्हाला येत असतील त्याचा अनुभव तुमच्यासोबत मोबाईलवर आम्ही कॉन्टॅक्ट करून शेअर करत राहू.
निश्चितच
तुम्ही आम्हाला चांगल्या पद्धतीने परत आज तर दिलंच, असंच मार्गदर्शन परत पुन्हा आम्ही फोन केल्याच्या नंतर सुद्धा तुमचं आमच्याकडं अपेक्षित आहे.
चांगला मार्ग, चांगलं तुम्हाला कधीही तुम्ही मार्गदर्शन घ्या, कधीही कॉल करा.